नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील संत सावतामाळी चौकात अमृत केंगन वॉटर ॲक्टिव्हिटी केंद्र धनंजय चिमंदरे रेड्डी यांच्या वतीने सुरू करण्यात आले असून या केंद्राचे उद्घाटन भारतातील प्रसिद्ध पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर प्रशांत धैरे व माणिक सोनवणे यांनी या मशीनबद्दल अधिक माहिती सांगितली. साई हॉटेलच्या हॉलमध्ये सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, अँपाचे अध्यक्ष डॉक्टर राहुल धाकडे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीनिवास रेड्डी, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर नवनाथ घुगे, डॉक्टर प्रमोद मुळे, नामदेव मिसाळ, माणिक सोनवणे मुंबई यांची उपस्थिती होती. यावेळी सुरुवातीला प्रास्ताविक करताना डॉक्टर प्रशांत धैरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
वर्ड आहे केंगेनचा अर्थ आहे return to origin, return to origin. तर मित्रांनो, आपल्याला आता पूर्वीसारखं जे झऱ्याचं लोक पाणी प्यायचे जुन्या काळी, त्यासारखं पाणी आपल्या किचनमध्ये मिळालं पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. तर हे रिटर्न टू ओरिजिन आपल्याला जायचं आहे. आणि मित्रांनो, या मशीनद्वारे जे काही पाणी आपल्याला मिळतं केंगेन वॉटर, त्याच्या या तीन प्रॉपर्टीज फार महत्वाच्या आहेत. हे जे पाणी आहे, या मशीनद्वारे जे पाणी निघतं त्याच्या या तीन प्रॉपर्टीज आहेत. पहिली प्रॉपर्टी जी आहे, हे अँटीऑक्सिडंट युक्त पाणी आहे. अँटीऑक्सिडंट म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे. तुम्ही डॉक्टरकडे गेल्यानंतर तुम्हाला डॉक्टर काय देतात? अँटीऑक्सिडंटच्या गोळ्या देतात किंवा व्हिटॅमिन्स वेगवेगळ्या गोळ्या देतात. आता हे अँटीऑक्सिडंट काय करतात? तुमच्या शरीरामधला जे काही ऑक्सिडंट्स आहेत किंवा जे तुमचं आयुष्य कमी करतात किंवा जे तुमच्या पेशीचं आयुष्य कमी करतात, त्या ऑक्सिडंटला बाहेर काढून फेकतात.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, अमृत केंगन वॉटर ॲक्टिव्हिटी सेंटर येथे रोज सकाळी 3 तास व संध्याकाळी 3 तास मोफत पाणी देण्यात येणार असल्याचे चिमंदरे यांनी सांगितले असून यावेळी राजकिशोर मोदी यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
की आज खऱ्या अर्थानं पाण्यामुळेच बरेचसे आजार होतात. 90% आजार हे पाण्यामुळे होतात आणि हे आजारच आपल्याला होऊ नयेत म्हणून या ठिकाणी या अल्कलाईन पाण्याची व्यवस्था या ठिकाणी चिमंदरेंनी केलेली आहे. त्यांचं मी आंबेजोगाईकरांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो की आमच्या शहरातील लोकांची काळजी घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी हे चांगलं युनिट सुरू केलेलं आहे. या पाण्याच्या माध्यमातून आमचे आजार होणारच नाही अशा पद्धतीची काळजी घेण्याचा प्रयत्न तुम्ही करतायत, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो आणि लोकांनी सुद्धा हे पाणी वापरून बघावं असं या ठिकाणी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी जपानचे तंत्रज्ञान असलेली एनेजिक कंपनीची वॉटर लोनिझेर आहे, जे पाण्याला गंगोत्री तथा जमजम यासारख्या झऱ्याच्या पाण्यासारखे पाणी तयार करते, जे मानवी आरोग्यासाठी फार उपयुक्त आहे. तसेच यावेळी उपस्थित असलेले डॉक्टर तात्याराव लहाने यांनी या अमृत केंगन वॉटर ॲक्टिव्हिटी केंद्राला शुभेच्छा दिल्या.
केला आहे. तर याच्यात बेसिक असं आहे की सगळे ज्यांनी ज्यांनी याच्यात सहभाग घेतला ते सर्वजण, आणि बेसिक त्यांनी मला जे सांगितलं किंवा मी जे वाचलं, तर आपण जे पाणी घेतो त्याच्यामध्ये ते ॲसिडिक पाणी असतं आणि हे ॲसिडिक पाण्यामुळे बरेचसे आजार होतात असं आपण म्हणतो. तर बेसिक असं आहे की ह्याच्यामध्ये अल्कलाईन वॉटर आहे आणि आपल्या शरीरामध्ये जे आपले अवयव आहेत तर त्याच्यामध्ये सगळ्यामध्येच अल्कलाईन pH असतो, म्हणजे अल्कलाईनच pH असतो आपला. पण आपण अल्कलाईन pH मध्ये ॲसिडिक pHचं पाणी पित असल्यामुळं त्या दोघांचं संघर्ष होऊन आपला आजार होत असतात. तर हा जो कन्सेप्ट आहे हा अभ्यासपूर्ण कन्सेप्ट आहे की तुम्ही जर अल्कलाईन वॉटर पिलं तर त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये जे अल्कलाईन स्थिती आहे ती स्थिती मेंटेन राहिल्यामुळं आणि त्या स्थितीमध्ये ते काम झाल्यामुळं बरेचसे काम होत. आपण पाहतो की चुकीचं पाणी जर एखाद्या झाडाला पडलं तर ते झाड वाळतं. तशाच प्रकारे आपल्या शरीरामध्ये ते पाणी चुकीचं जात असल्यामुळं आपलं ॲसिडिटी किंवा इतर सगळे आजार होत असतात. आणि म्हणून आपल्या शरीराला पोषक असं हे जे जपानच्या टेक्नॉलॉजीचं पाणी चिमंदारे आणि या सगळ्या मंडळींनी इथे जे सुरू केलंय तर ते आपण जर घेतलं तर आपलं शरीर चांगलं राहील. आणि त्यांचं जे म्हणणं आहे की तेच पाणी जर तुम्ही सारखं 21 दिवस 3 आठवडे पिल्यास तुमच्या स्वतःलाही असं वाटेल की तुमच्या शरीरातली ॲसिडिटी कमी झाली आहे, तुम्हाला चांगली झोप येते किंवा तुम्हाला बाकीचे छोटे छोटे काही आपलं डोकंदुखी वगैरे सगळे अवयव होतात ते आजार होणार नाही आणि 90% आजार आपले हे प्रिव्हेंट केले जातील. आज आपण आजार झाल्यास हे विठ्ठल आजार झाल्यास आपण त्याच्या मागे लागतोय.
जसे आपण एखाद्या लहान झाडाला चुकीचे पाणी दिल्यास ते सुकते, त्याचप्रमाणे आपले शरीरही त्यात सतत ॲसिडिक पाणी टाकले तर ते देखील खराब होऊ लागते. म्हणूनच आपण जपानी तंत्रज्ञानाचे क्षारीय पाणी घेतले पाहिजे, ज्याने 90% रोग टाळता येतील, असेही यावेळी डॉक्टरांनी सांगितले.
व्यक्ती कोणी असो, जिवंत व्यक्ती सजीवाला मिळालं तर त्याचं नक्कीच आयुर्मान वाढू शकतं. ज्याच्या शरीरात काही विकार असतील, ज्याला आपण आजार म्हणतो, वेगवेगळ्या व्याधी असतील तर त्याला पूर्ण शरीराच्या बाहेर काढण्यासाठी, बॅलन्स करण्यासाठी हे पाणी सहाय्यक ठरू शकतं. तर हा आमचा हायड्रोजन गॅस या मशीनचं खास खासियत आहे. सांगा.
सर्वांना पाणी देणारच आहोत आपण पिण्यासाठी, पण पाणी जेवढे पेस्टिसाइड आहेत हे तेलाचे ग्रेड आहेत. जसं तिळाचं तेल आहे है ना, नॅचरल तिळाचं तेल आहे, मोहरीचं तेल आहे, शेंगदाण्याचं तेल आहे, त्या ग्रेडचं पेस्टिसाइड आहे. तर हे माझ्याकडे तेल इथलंच आहे, अंबाजोगाई म्हणून आलेलं. तर मी ह्या 2 ग्लासमध्ये टाकतो. आपण जर गुडघे दुखायला लागले तर डॉक्टरकडे जातो, अंग दुखायला लागलं तर पेन किलर घेतो, डोकं दुखायला लागलं तरी पेन किलर घेतो. सर, घेतोच ना?
हो सर.
पण छातीच्या मधोमध दुखायला तर काय घेतो सर? गाडी काढा म्हणतात पहिले, पटकून गाडी काढा. बोलायचं सांगायचंच काम नाही, पटकून चला सरांच्या दवाखान्यामध्ये पटकून लवकर. इतकी धावपळ होते, जेव्हा हिथं दुखायला लागतं तेव्हा म्हणत नाही पेन किलर घे, हे गोळी घे, ते गोळी घे. गाडी काढता काढता देखील काय लोकांचा अंत रस्त्यात झालेला. आमच्या परिवारात आलेले काय अनुभव आहेत, मी प्रॅक्टिकली सांगतो तुम्हाला जनरली मी. आणि हे असं तर आज आपण जर एन्जिओग्राफी केली तर काही शरीरामध्ये ब्लॉकेजेस निघतात.
या कार्यक्रमाचे अतिशय उत्तम नियोजन करण्यात आले होते. यावेळी आभार करताना नामदेव मिसाळ यांनीही अधिक माहिती देत सर्वांचे आभार मानले.
काहीतरी इंटेक घेतो आणि संध्याकाळी परत जेवण करतो. या सगळ्या डाएटचा आपला उद्देश हा असतो की आपल्या शरीराला आवश्यक असणारे जे पोषक मूल्य आहेत ते आपल्याला मिळाले पाहिजे. आपण प्रोटीन घेतो, कार्बोहायड्रेट्स घेतो, मल्टीव्हिटॅमिन्स घेतो, मात्र तुमच्या शरीरामध्ये जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये जर या व्हॅल्युएबल गोष्टी जर डायजेस्टच होत नसतील, त्या पचतच नसतील आणि त्या तुमच्या शरीरापर्यंत पोचत नसतील तर माझ्या मते त्याचा उपयोग काय? म्हणजे या तीन वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आपल्याला इथे म्हणजे आज शिकायला मिळाल्या गोष्टी आणि आम्हाला सुद्धा त्या दिवशी सरांच्या त्या डेमोच्या माध्यमातून त्या तीन गोष्टी समजल्या की अँटीऑक्सिडेशन ॲबिलिटी जी आहे त्याचा उपयोग किती महत्त्वाचा आहे शरीरामध्ये, कोणालाही गॅरंटी देता येऊ शकत नाही.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व स्तरातील व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी नागरिकांची मोठी उपस्थिती होती. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चिमंदरे परिवार तसेच मित्र परिवार आदींनी सहकार्य केले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.